नमस्कार मित्रांनो, Dhanshri Group या यूट्यूब चॅनलमध्ये मी गजानन काळे आपलं मनपूर्वक स्वागत करतोय. मित्रांनो, सर्वच लोकांना माहीत असेल की प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण टप्पा दोन अंतर्गत वीस लाख घरांना मंजुरी मिळालेली आहे. याचबरोबर ज्या लाभार्थ्यांनी या योजनेअंतर्गत घर बांधणार आहेत त्यांना निधी देखील जास्त मिळणार आहे. त्याचबरोबर पाच ब्रास रेती सुद्धा फुकटमध्ये मिळणार आहे. वाळू देखील ज्यांना हवा असणार आहे घर बांधण्यासाठी त्यांना देखील वाळू फ्रीमध्ये मिळणार आहे पाच ब्रासपर्यंत. मित्रांनो, याचबरोबर या योजनेअंतर्गत ज्या लाभार्थ्यांनी घर बांधत आहेत त्या सर्व लाभार्थ्यांना वीज मोफत मिळणार आहे, लाईट बिलची झंझट नाही. मित्रांनो, यामध्ये सौर ऊर्जेअंतर्गत जो वीज आहे तो प्रत्येक लाभार्थ्यांना यामधून मिळणार असल्याची मुख्यमंत्र्यांनी सांगितलेलं आहे. मित्रांनो, हा जो वीज आहे प्रत्येक घरासाठी वेगळा सेट दिला जाणार आहे की एका ठिकाणी ह्याचा एक पूर्ण संच तयार करून त्या ठिकाणाहून वायरने आपल्याला मिळणार आहे. याची पूर्ण प्रोसेस किंवा पूर्ण माहिती आपण भविष्यात घेणार आहोत. याची जशी माहिती माझ्याकडे येईल लगेच मी आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करेन. त्यासाठी मित्रांनो आपण चॅनल आत्ताच सबस्क्राईब करा आणि ऑलवरती क्लिक करून ठेवा, कारण अशी इतर देखील माहिती आणि या घरकुला संबंधित आणि सौर ऊर्जेसंबंधित जी माहिती उपलब्ध होईल त्यावर व्हिडिओ बनवून लगेच मी आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करणार आहे. त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब अवश्य करून ठेवा मित्रांनो. मित्रांनो, याचबरोबर आपण यामध्ये जो सोलर सिस्टीम मिळणार आहे या सोलर सिस्टीमसाठी काही वेगळं अर्ज करावं लागणार आहे की ज्या लाभार्थी यामध्ये आहेत त्यांना आपोआप मिळणार आहे. सर्व बाबी आपण पुढच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत माहिती गोळा करून. या संदर्भामध्ये मुख्यमंत्र्यांनी काय बोलले आहेत हे आपण थोडक्यामध्ये पाहूया.
एकनाथ शिंदेजी, अजितदादा पवार, मी आणि ग्रामविकास मंत्री आम्ही एकत्रित बसलो होतो आणि आम्हाला असं वाटलं की आता याच्यामध्ये वाढ झाली पाहिजे आणि म्हणून आम्ही पन्नास हजार रुपये अनुदानात वाढवण्याचा निर्णय घेतलेला आहे. त्यामुळे आता प्रत्येकाला दोन लाख रुपयाच्या वर या ठिकाणी घर बांधणी करता हे पैसे मिळणार आहेत. आणि यासोबत एक अजून निर्णय आम्ही केलेला आहे की तुम्हाला जसं मोफत घर मिळालं पाहिजे तसं त्या घरामध्ये मोफत वीज देखील मिळाली पाहिजे. आणि म्हणून वीसही लाख लाभार्थ्यांना आम्ही त्या ठिकाणी सोलरचं अनुदान देणार आहोत आणि सोलर त्या ठिकाणी फिट करून जन्मभराकरता तुम्हाला मोफत वीज ही या ठिकाणी मिळणार आहे. कारण मोदीजींच्या ठाई केवळ समाजातला गरीब, शेतकरी, शेतमजूर, बारा बलुतेदार हा त्यांच्या पहिल्या रांगेमध्ये बसतो. आणि म्हणून मोदीजींनी सांगितलं, हा जो शेवटचा माणूस आहे त्याची पहिले चिंता करा, त्याला घर द्या, त्याला शौचालय द्या, त्याला या ठिकाणी मोफत वीज द्या. आणि म्हणून हा कार्यक्रम या ठिकाणी आम्ही हातामध्ये घेतलेला आहे.